गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी Mayra. नमस्कार. आम्ही आज पन्हाळगडला चालणार आहोत. सव्वीस जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि
पन्हाळगडला कशाला चालली आहेस?
आणि पन्हाळगडला
आज आपण करणार आहोत हॉर्स रायडिंग.
आज आपण करणार आहोत हॉर्स रायडिंग.
घोड्यावर बसायला?
हम्म.
छान छान छान. चला भेटूया पन्हाळ्यावर. आता आपण आलोय पन्हाळगडावर आणि आमची चतुर बसलेली आहे घोड्यावर. जिजाऊ शूरवीर जिजामाता बनली म्हणून घोड्यावर बसायची इच्छा तिची आम्ही पूर्ण करायला आणि इकडे ती घेऊन आलेले आहे पन्हाळगडला.
दिव्य पराक्रमाने या केला महाराष्ट्र चिरायू.
जिजामाता.
दिव्य पराक्रमाने या केला महाराष्ट्र चिरायू. जय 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 जिजाऊ.
आता ती शूरवीर आहे, ती बसलेली आहे घोड्यावर, घाबरत नाही काय नाही.
जय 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 जिजाऊ. जय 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 जिजाऊ.
जरा आम्ही फोटोशूट करतोय जिजामातांचं. जिजामाता पोजेस वगैरे देत आहेत एकदम मस्त.
यादवांची कन्या भोसलेंची सून, शिवबाची माता मागे कोणते अजून, देवस्वराज्य पताका अभिमानाने डोलते, लक्ष्मण सर्वांनी जिजाऊ बोलते. घरातली माय, गोट्यातली गाय, अंगणातील तुळस, तुमच्याकडे कोण वाकला पाहिलं तर तरी काही की जाणार नाही. ना वाकायचे ना झुकायचे, अंड्यावर पेटून वाळ करायचे, सन्मानाला जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. जगदंब जगदंब जगदंब.
ते हाड भाषण करून परत इकडं आता ती आली आहे जरा मम्मा मला वन पणती लावायची वगैरे, त्याचं घरून पणत्या घेऊन आली आहे ही, पप्पाने आणलेल्या लाईटच्या पणत्या. मग इकडं अंधारातल्या दिवीत ठेवत आहे. मग आम्ही व्हिडिओ छान बनवला मस्त. सगळे पन्हाळगडचे पर्यटक सगळ्यांना खुश करून टाकलं, वाहवा मिळून.
आणि सगळ्यांनी मला फोटो
फोटो वगैरे काढले सगळ्यांनी चतुरबरोबर. आमच्या सेलिब्रिटी झाली एकदम आज.
हो.
लक्ष दीप ये उजळते घरी.
लेकीचं ढीगभर कौतुक असणारे पप्पा व्हिडिओ करतात पोरगीचं.
जाई उंच माझा धोका.
माझे पुत्र कुठं गेलेत सकाळपासून, त्यांच्याकडे दुर्लक्षच झाले आज. ते आहेत खेळण्यात बिझी. त्यांना पप्पा असले की बास खुश. चेंज करून बराच वेळानंतर खेळले दोघंजण कंटाळा येईपर्यंत. मग आम्ही थोडं पन्हाळगडावर एक्सप्लोर केलं, थोडं खाल्लं पिल्लं आणि मग खाऊन पिऊन जे काही आम्हाला देत नाहीत आमची मुलं, स्वतः पण खात नाहीत. Best click of the day. Bye. Thanks for watching. Share, like, comment.